आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा ही देव मामलेदार श्री यशवंतराव महाराज यांची पुण्यनगरी आहे आणि याच नगरीत त्यांचा वारसा चालवणारे अनेक महापुरुष देखील होऊन गेले. त्यात प्रामुख्याने नाव घेण्याचे ठरवल्यास दिवंगत डॉक्टर मनोहर माजगावकर यांचे नाव प्रामुख्याने घ्यावे लागते. डॉक्टर माजगावकर दादांनी आपले संपूर्ण आयुष्य गोरगरिबांची सेवा करण्यातच घालवले. त्यांच्या दवाखान्यात येणाऱ्या कुठल्याही गरीब व्यक्तीकडून तपासणी फी घेतली नाही. उलट त्यांच्याजवळ असलेले गोळ्या औषधं सुद्धा ते गरीब रुग्णांना मोफत देत. त्यामुळे ते संपूर्ण जिल्ह्यात गरिबांचे डॉक्टर म्हणून प्रसिद्ध होते. तसेच आपल्या लेखनामुळे त्यांचा साहित्य क्षेत्रात देखील मोठा दबदबा होता. सटाणासारख्या निमशहरी भागात साहित्यज्ञ नावाची संस्था स्थापन करून कुसुमाग्रज, शांता शेळके यांसारख्या असंख्य कवी व लेखकांना सटाण्यात आमंत्रित करून बागलाणवासियांमध्ये साहित्याची गोडी निर्माण केली आणि त्यामुळे ते संपूर्ण राज्यात प्रसिद्ध झाले. अशा अनेक गुणांमुळे ते बागलाणवासियांचे पंचप्राण झाले होते. त्यांच्या निधनानंतर नगरपालिकेच्या माध्यमातून सटाण्यात त्यांचे छोटेसे स्मारक होणे अपेक्षित होते. मात्र आज त्यांना जाऊन चौदा वर्ष होऊन सुद्धा त्यांच्या नावाने सटाण्यात काहीही होऊ शकले नाही, याची मनात खंत वाटत असतानाच शिवाजी रोड परिसरातील यशवंत निंबा सोनवणे यांनी परिसरातील नागरिकांची स्वाक्षरी मोहीम राबवून सरकारी दवाखाना परिसराला डॉक्टर मोहन माजगावकर चौक असे नाव देण्यात यावे यासाठी निवेदन सटाणा नगरपालिकेच्या प्रशासकीय अधिकारी संजना आहिरे यांना देण्यात आले. यावेळी शिवाजी रोड परिसरातील यशवंत सोनवणे, शशिकांत सोनवणे, सामाजिक कार्यकर्ते मंगेश भांबरे, पत्रकार संतोष जाधव, जितेंद्र जाधव, सुधीर सोनवणे यांसह अनेक नागरिक उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.